सन्माननीय विरोधी पक्षनेते वडट्टीवार आपण आता विरोधी आहात एका महत्त्वाच्या जबाबदारीच्या संवैधानिक पदावर आपण बसलेला आहात आपण काय बोलावं काय नाही याचं थोडं तारतम्य ठेवा म्हणजे आपल्या बोलण्यामुळे कुठेतरी समाजासमाजात दुही पसरेल जातीय दंगली होतील असं स्टेटमेंट कृपया आपण करू नका आपण छोट्याशा प्रसिद्धीसाठी इतके मोठे भंपक विधानं या ठिकाणी करतो आहोत आपण म्हणतात की राम जन्मभूमीच्या त्या ठिकाणी दर्शनाला त्या ठिकाणी जातील श्रीरामाच्या दर्शन जातील अयोध्येला आणि येताना सगळे दंगली पेटवणार आहेत अशी गुप्त माहिती माझ्याकडे आहे मला वाटतं आपल्याकडे तर एवढी महत्त्वाची गुप्त माहिती आहे तर आपण असं जाहीर स्टेटमेंट करू नका आपण राज्याचे गृहमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत त्यांना जाऊन भेटा त्यांना सांगा देशाचे गृहमंत्री आहेत ते सक्षम आहेत दोघंही राज्यामध्ये आणि देशामध्ये आपण त्यांना जाऊन सांगा अमित भाईंना जाऊन सांगा पण इतकं बाली स्टेटमेंट आपण करत आहात कधी म्हणतात परदेशात सत्ता बदलते सीएम बदलता आहात ते ठीक आहे ते राजकीय स्टेटमेंट असू शकेल पण ज्यामुळे या राज्यामध्ये दे, देशामध्ये दे, कुठेतरी समाजा समाजामध्ये दुही होईल कुठेतरी जाती दंगली पसरतील असं स्टेटमेंट कृपया छोट्याशा प्रसिद्धीसाठी तरी आपण करू नका